नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. पालकमंत्र्याच्या हस्ते yavatmal येथे ध्वजारोहण संपन्न. संवाद साधताना सर्वांना दिल्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. सविस्तर वृत्त. राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा yavatmal आणि वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या हस्ते आज yavatmal जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी जिल्हाधिकारी पंकज आशिया, जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंतासह जिल्हास्तरीय सर्व वरिष्ठ अधिकारी, पोलीस आणि महसूल विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. राष्ट्रध्वजाला मानवंदना दिल्यानंतर उपस्थितांशी संवाद साधताना पालकमंत्री नामदार संजय राठोड यांनी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्यात.